पहलगाममध्ये जे दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि अम, त्या ठिकाणी अठ्ठावीस अमानुष अम, पणे हत्या करून अ, हत्या करण्यात आली, त्याचा आज आम्ही तीव्र शब्दात अ, धिक्कार करून निषेध क- करत आहोत. त्याच पद्धतीने आज अ, पाकिस्तानाचा बी आणि पाकिस्तान अम, अम, दहशतवादाचा निषेध तीव्र शब्दात निषेध करण्यात आलेला आहे. सर्वात प्रथम गोष्ट अशी की अम, जे के केंद्रात शास अ, शासन बसले, केंद्र शा- शासनामध्ये शा सरकार बसलेलं आहे, त्यांचं म्हणणं असं होतं की तीनशे सत्तर सत्तरच्यामुळे संपूर्ण म, काश्मीरमध्ये अमान अमा अमान झालेला आहे. ही ब- बाब कालच्या दहशतवादी हल्ल्यामुळे ते निरस्त ठरलेली आहेत. त्याच पद्धतीने अ, संपूर्ण भा- म- भारत देशातून अ, ज जम्मू काश्मीरमध्ये लोक सहलीला अ, जात आहेत आणि एकाच ठिकाणी मोठ्या प्रमाणात अम, लोक असताना सुद्धा अम, त्या ठिकाणी कोणतीही क- कायदा अम, कोणतीही ब- बल सुरक्षा अ, उपस्थित करण्यात आलेली नाही. याचा अर्थ काय? सर्व सर्वात म- सर्वांना हेच वाटत आहे की म- मागे पुलवामामध्ये जे घटना घडली आणि त्या म, त्याच्या आधारे लोकसभा निवडणूक जी जिंकलेली आहेत. पहलगाममध्ये जे घटना घडली याचे कारण अ, काय? अम, हा लोक अ, अनेक सर्वसामान्य जनता प्रश्न उपस्थित करत आहेत. कारण जेव्हा म, म, पंतप्रधान महोदय विदेशातून बाहेर आले आणि सरळ ते अ, म, अ, म, सभेसाठी अ, म, बिहारला निघून गेले, लोकांनी लोकांची कोणतीही विचारपूस क- करण्यात आलेली नाही. ही अत्यंत निषेधार्थ आहे. त्या त्याच पद्धतीने गृहमंत्री जेव्हा म, प- अ, घटनास्थळी गेले तर त्यांच्यासाठी लाल क- कालीन अ, म, म, टाकण्यात आला आणि त्यांचे स्वागत करण्यात आले. या आम्ही तीव्र शब्दात धिक्कार करून निषेध करत आहोत व मागणी करत आहोत की जे घटना पुलवामा म, पुल पुलवामा व पहलगाम व अनेक अशा अशा जे घटना घडलेल्या आहेत त्याची उच्चस्तरीय चौकशी करून अम, अ, जास्ती अ, त- त्यांना अम, कैफरे किर- किरदार तक त्यांना अम, जे ज्यांनी अमानुषपणे हत्या केली अम, त्यां- त्यांचा अम, बिमोड करावा व त्यांना अ, त्या त्यांची जागा दाखवून द्यावी.